नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो.
या जेवाय.
जेवण चालू आहे यांचं, जेवाय वाढलं या. चपात्या करतो, लय गडबड उठली. यांनी जायचं बाजार ह्या नाही मी भाऊ. भाऊ म्हणजे आता तुमच्यासमोर भाऊ म्हणते मी, तसं त्याला भाऊ म्हणत नाही, आप म्हणते. ते तुम्हाला वेगळंच काहीतरी वाटेल म्हणून म्हणलं भाऊ आहे का नाही रे? त्यात माझी काही चुकी नाही, मी त्याला आपा म्हणते ती. तर मला जशी सवय तोंडाला पडली तसं. पण आता नवीन उठून दादा आणि भया म्हणत बसलं म्हणते काय सॉंग करायला लागली. आपलं हाही खरं आहे का नाही वहिनी मग?
खरंय खरं. जे बोलताय आधीपासून तेच बोलणार.
हा, भाजले का?
होय होय.
या आपल्या इथं मोठ्या चपात्या वहिनीला हातावर टाका येत नाही त्या, म्हणून मी टाकते. पण उभा राहून चपात्या लाटूस तर लय अवघड होतंय. पीठ उसळ भरून ठेवलं ते भिजलंय लय, लांबतंय कुणीकडे बी हातावर घेऊस तर.
आल्यावर सोडव
शिमले
वरण टाकू पाईप. खाली येऊन करता येते ते असं लागलं असतं. आम्ही पण वरण पाईप ठेवलाय म्हणून घातला नाही
वरण वरण माणूस तर तर घातलं तिथं अण्णाने ह्यानी पाईप पाहून ठेवलं तिथं.
पातळ कालवण करायचं त्याला असतं की.
अहो लय मोड्या होत्या आणि खराब होते व. आपल्यात आहे का फ्रीज? का फ्रीज पुन्हा बुरशी लागल्या वास येतोय हवा.
लेकरांना खायला द्यायचं म्हणून करायला.
मग लेकरांना बी ह्यातलंच द्यायचं. कोरडं खात नाहीत लेकरं, लय चवीची येते. कच्च्या खायना ते.
तेल मीठ लावून दिलं थोडं. तेल मीठ लावून दिलं थोडं. खरं.
तव्यात पटकन.
त्यांना खायला मुलका आणि कशाला खाते ती? ती केक खाऊन आता गेली. ती गुलाबजामुन आहे तर त्याला तोंड लावा ना, ते बस भरलं पोट म्हणते तिला. शिरा खाल्लाय सकाळी. अजून सकाळच आहे तरी सकाळ म्हणायला लवकर खाल्लंय म्हणून 7-8 वाजता. खायला त्यांना भरपूर झालंय, कंच खाऊन कंच नाही वाटतंय. पण असं खाते किती मटकी आणून खायला.
मग काय तर.
आणि आता बाजार मेन म्हणजे दिदीचं ऍडमिशन करायचंय, आज शाळा भरली. आणि पुन्हा तिथनं येत काय तर निम्मा अर्धा बाजार आला तर घेऊन यायचा आहे. दळण ठेवलंय रात्री थोडंसं.
आता येईल की एखादी खेप त्याला डबा द्या अजून.
हम्म.
पण दीदीला घेऊन जायचं आहे ना आता.
त्याला काय पडला नाही.
मी मारताना डाळ गुळ साखर तेवढं तेवढं पाहिजे भाजी देऊ का दूध देऊ?
भाजी.
ती ताट इकडे कर पोरा, चपाती छोटी थांबा टाकते. तिकडे घ्या ताट. तुला देऊ का भाजी का दूध देऊ?
बस मग.
खा की पोट भरून.
भरलं की पोट.
अर्ध्या चपातीत
एक खाल्ली का?
कशाला एक अर्धी दिल ती.
मग घेतली परत अजून.
आजी हाय खेळवते पोरासनी.
आणून खेळतात आजीसोबत मस्त.
बारक्या लेकरासनी म्हातारी माणसंच लागते ती खेळायला.
ह्यांच्याशी नाही बोलत, माझ्याशी नाही बोलत, पण आजींशी बोलतात आणून.
हम्म. आजीला मोबाईल मधलं बघितलेलं सांगते.
गप्पा गप्पा मारतात आजींसोबत.
हा
भूत बघितलेलं मोबाईल मधलं ते सांगते आजीला.
हा सांगते.
हम्म. आमच्याकडे बघून नुसती हसती.
आजीला तर ठेवून घ्यायची महिनाभर.
हम्म.
तुम्ही जावा मोकळं आता.
मोकळं जा.
आजीला राहायला पाहिजे.
राहते.
थंडी वाजते आजींना.
महिनाभर तर राहते, पुन्हा नाही महिना.
आता म्हणजे मला
लईत लई 15 दिवस तर राहील भाऊ कमी.
आताच म्हणत होती मला, मी 4 दिवस आणि येणार आहे मामाकडं, सटकोळला जाणार आहे.
थंड वाजून आली.
बँकेत पैसा आलेला आणायला जायचं.
हम्म. सगळं नाही आणत. ती पुस्तक प्रिंट करायला जाते म्हणती.
हाच्या ठेवते हा.
पैसे घेऊन येत नाही, फक्त त्याच्यावर छापून आणते पैसे.
हम्म. पुस्तकावर छापून आणते म्हणती, पुस्तकावर आलं म्हणजे बँकेत माझ्या अकाउंटला आलं. तिला वाटतंय अकाउंटला आलं म्हणजे दुसऱ्या अकाउंटला येतं, तर मग ते बँकेत काढून टाकायला लागतं म्हणजे.
सगळीच म्हातारी माणसं कशी म्हणते.
हम्म.
काढायचं आहे ना तर माघारी जाते म्हणते पैसे.
हम्म. माघार जातात म्हणजे आता जाणार, 1000 एक रुपये काढणार त्यातलं.
आता आपल्याकडून चुकून जर एखाद्याला पैसे गेले घ्यायचं म्हणलं तर घ्या येत आहेत माघारी. तसं माघारी घ्यायचं तुम्ही पैसे.
आता 1000 रुपये काढणार, बाकीचं तसं ठेवणार, पुस्तक प्रिंट करून आणणार.
चपाती घ्या तुम्हाला अजून.
आहे मुलं.
गव्हाचं दळण करायचंय, गहू आणायचं अजून दोन, बाजरी तेवढं ठेवले गिरणी. आज येते बरीच पाहुणे रात्रीपर्यंत आहे का नाही?
लांबचे लोक पाहुण्यासनी आणायला पण गाडी लागते सकाळी.
नाही नाही म्हटलं तरी बरीच मोठी आपण पूजा घालतो आहे का नाही? लई नाही ती माणसं सांगायची लई नाही ती, पण तोंडामोरची तरी सांगावंच लागते ती.
की परत एकाला सांगितल्यावर एकाला राग येतो, नाही सांगितलं.
पण हा ह्यातच उरकून घ्यायचंय. कसं करायचंय म्हणजे आचार्य जिथं सांगायचं तर आपण घरीच करायचं, खर्च वाचवायचा जरा.
भाकरी करावं करावं.
आता आले ती पाहुणे, त्यांना काम नको का? असं वहिनीला भाजायला लावायच्या चपात्या पोळ्या.
बसून सवय आहे ती बरं वाटतंय बसून, जरा उभा राहून अवघड जायचं. मुद्दाम यांनी वर जोडलंय, म्हणलं लय किचन कटा किचन कटा करत होती, आता उभा राहूनच करू म्हणलं, म्हणून मुद्दाम जोडलंय ते. आता किचन कटा केलाय ना, आता बसून कशाला खाली गॅस घ्यायचा.
ते तुम्हाला सवय नसल्यामुळे अवघडल्यावानी वाटतंय. मला बसून तसं होतं, बसून नाही जमत मला.
भाजी
हा बरोबर.
लय गार वाटतं.
हम्म.
तुम्हाला द्यायचे का अजून? थोडासा भात घालावा, नाही तर घालावा रात्रीचा, शिळं राहिले रात्रीच्या चपात्या आहेत थोड्याशा. जेवण करताय, जेवाया तर म्हणलं हो बाबा सगळ्यासनी
सुरुवातीला म्हणली.
म्हणलं हो का, माझं काय ध्यान नव्हतं, मला वाटलं तुम्ही काहीच म्हणणार नाही. जेवायचंय का म्हणा, जेवायचंय का? पाऊस येऊ ना अजून, उद्या पाऊस तेवढा येऊ दे. आमची नांगरट राहिली अजून रानाची, लय काम आहे ती. इथली राहिली, वरची फारशी टाकायची राहिली, तिकडं नांगर करायचे काम मुलकाची आहे ती मला.
जरा.
गेलो बघा आता. जेवण एकदा करून घरात बाहेर पडलं का मग किती वेळ लागतो किती नाही, एकदा घर सोडलं काय सांगता येत नाही. कुठं गेलं का मागं जेवणासाठी येत नाही माणूस. वहिनी आमच्या चपात्या कशा भाजताय त्या बघा आणि सांगा.
तुम्ही लाटताय छान म्हणून ते फुगते टम्म.
ते तर फक्त का बळानीच म्हणताय.
आव फुगलं की आता बघा की दिसतंय का नाही तुम्हाला. टम्म फुगायले चपात्या.
तर चला मित्रांनो, या तुम्ही पण मोड्याच्या मटकीची उसळ चपाती खायला.